शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, पुणे यांचं एक महत्त्वपूर्ण पत्र आहे. विषय आहे राष्ट्रीय सेवा योजना +2 स्तर, स्वामी विवेकानंद जयंती यांच्या निमित्त राष्ट्रीय युवक सप्ताह दिनांक 12 जानेवारी ते 19 जानेवारी 2026 या कालावधीत साजरा करण्याबाबत. या संदर्भात उच्च शिक्षण मंत्रालयाचं एक पत्र आहे महाराष्ट्र शासनाचं. तर या विषयानुसार युवा कार्य व खेल मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली आणि राष्ट्रीय सेवा योजना, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या निर्देशानुसार राष्ट्रीय सेवा योजना वार्षिक कृती आराखड्यास अनुलक्षून विद्यापीठे, संचालनालय आणि महाविद्यालयामध्ये स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवक सप्ताह दिनांक 12 जानेवारी ते 19 जानेवारी 2026 या कालावधीत आपल्या स्तरावर साजरा करावायचा आहे. तर या संदर्भात निर्देश दिले आहेत की राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत कोणकोणते कार्यक्रम, उपक्रम राबवावेत. तर सदर उपक्रमांमध्ये स्वामी विवेकानंद यांच्या विचारांवर व्याख्यानमाला आयोजित करणे, युवक प्रबोधन व व्यक्तिमत्व विकास, स्वच्छता अभियान, योग व ध्यान शिबिरे, सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धा आणि कौशल्य विकास इत्यादीचे आयोजन या कालावधीत विद्यापीठ आणि महाविद्यालय स्तरावर करण्यात यावे. तसेच आपल्या स्तरावर विविध उपक्रमाबाबत आपणाकडून करण्यात आलेल्या कारवाईचा अहवालसुद्धा या संदर्भात मागण्यात आलेला आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण बाब आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय युवक सप्ताह हा 12 जानेवारी ते 19 जानेवारी 2026 या कालावधीत साजरा केला जातो आणि यातील महत्त्वपूर्ण या कार्यक्रमांच्या अनुषंगाने हे पत्र आहे. या पत्राच्या संदर्भात संदर्भीय पत्र पण दिलेलं आहे की जे उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचं आहे. तर स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवक सप्ताह दिनांक 12 जानेवारी ते 19 जानेवारी 2026 या कालावधीत साजरा केला जावा अशी अपेक्षा आहे. तर यातून शालेय स्तरावर, महाविद्यालयीन स्तरावर स्वामी विवेकानंद यांचे विचार पोहोचणं गरजेचं आहे. राष्ट्रीय युवा सप्ताहाच्या निमित्ताने युवकांचं प्रबोधन असेल, व्यक्तिमत्व विकास असेल, स्वच्छता अभियान असेल आणि काही योग आणि ध्यानाची काही शिबिरं, सांस्कृतिक कार्यक्रम व काही स्पर्धासुद्धा आयोजन करण्यासंदर्भात निर्देशित केलेलं आहे आणि कौशल्य विकासाचे कार्यक्रमसुद्धा सांगितलेले आहेत. तर याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील सर्व +2 दोन स्तर म्हणजे 11वी आणि 12वीच्या वर्गांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हे पत्र आहे. विद्यार्थ्यांमध्ये या दृष्टीने एक नवीन चेतना निर्माण करण्यासाठी स्वामी विवेकानंद यांची जयंती म्हणजे त्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रीय युवक सप्ताह साजरा करण्याबाबत हे पत्र आहे. आपण सर्वांनी याप्रमाणे कार्यवाही करावी आणि निश्चितच स्वामी विवेकानंद यांचे विचार युवकांपर्यंत पोहोचवावेत. आपल्याला सर्वांना शुभेच्छा. आपण आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.